कुंडलचे स्वातंत्र्यवीर एकशे एकोणनव्वद वीरांची गाथा. लेखक प्राचार्य डॉक्टर दिनकर पाटील आणि डॉक्टर सौ कीर्ती पाटील. भाग पहिला. औंध संस्थानचे माजी मंत्री स्वातंत्र्यवीर बाबूराव गोविंदराव लाड पाटील. अभिवाचन चंद्रकांत निकाडे. पूर्वीचा दक्षिण सातारा जिल्हा म्हणजेच आताच्या सांगली जिल्ह्यातील कुंडल हे तालुक्याचे मोठे गाव. औंध संस्थानमध्ये तीन तालुके कुंडल, औंध, आटपाडी आणि बहात्तर खेडी होती. एकूण भारतात सातशे एकतीस संस्थाने होती. त्यातले एक चिमुकले परंतु प्रभावी व लोकशाही ग्रामराज्याचा आग्रह धरणारे राजे श्रीमंत भवानराव पंतप्रतिनिधी होते. औंध संस्थानचे माजी मंत्री व कुंडलचे क्रांतिवीर बाबूराव गोविंदराव लाड पाटील उर्फ तात्या यांचा जन्म अठराशे नव्याण्णव साली झाला. कुंडल गावातच चौथीपर्यंत तात्यांचे शिक्षण झाले. एकोणीसशे बारा ते एकोणीसशे पंधरापर्यंत पाचवी ते सातवीपर्यंत औंधमध्ये राहूनच शिक्षण पूर्ण केले. एक वर्षभर स्थानबद्ध होते. एकोणीसशे शेहेचाळीस साली जामिनावर मुक्तता झाली. मोडतोड जाळपोळीत सहभाग होता. सन एकोणीसशे सोळा ते एकोणीसशे नव्याण्णव या कालावधीत रेठरे बुद्रुक, तालुका कराड येथे पैलवानकी केली. पहिल्यापासून कुस्तीचा नाद असल्यानं रेठरे बुद्रुक येथे त्यांची बहीण असल्याने तिथेच राहत होते. त्यावेळी कुस्त्यांच्या फडात जात होते. त्यातूनच ते नावाजलेले पैलवान झाले. आईवडिलांचे, गुरुजनांचे, मोठ्या भावंडांचे संस्कार घेऊन बाबुराव तात्या वाढू लागले. एकोणीसशे वीस साली कुंडल येथीलच मुलकी अधिकारी श्री आबाजी पवार पाटील यांची अनुसया ही कन्या यांच्याशी विवाहबद्ध झाले. त्यानंतर संसार स्वतःचा व गावाचा आणि समाजाचा सुरू झाला. सन एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे पंचवीस या कालखंडात कुस्त्यांचे फड, शेतात, गावकीत अशा प्रकारे दिवस जाऊ लागले. सन एकोणीसशे तेवीस या साली तात्यांना पुत्ररत्न दत्तात्रय यांचा जन्म झाला आणि दुसरे पुत्ररत्न एकोणीसशे पंचवीस साली विष्णुपंत यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे सव्वीस ते एकोणीसशे तीस या कालावधीत राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे अनुयायी होऊन स्वातंत्र्य चळवळीत काम केले. गावोगावी, घरोघरी स्वातंत्र्याचे वारे वाहू लागले. गांधी लग्न, परदेशी मालावर बहिष्कार, ब्रिटिश सरकारच्या विरोधी रान उठवण्यात तात्या अग्रभागी राहिले.
एकोणीसशे चौतीसला औंधचे युवराज बॅरिस्टर आप्पासाहेब पंत बॅरिस्टर होऊन मायदेशी परत आले. औंधच्या राजांचा मुलगा बॅरिस्टर होतो तसा आपलाही मुलगा झाला पाहिजे म्हणून त्यांनी श्री शंकरराव बाबूराव पाटील यांना इंग्लंडला पाठवले आणि तेही बॅरिस्टर होऊन मायदेशी परत आले. एकोणीसशे पस्तीस साली वर्धा येथे आचार्य विनोबा भावे यांच्या आश्रमात राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना औंधचे राजे श्रीमंत बाळासाहेब पंत प्रतिनिधी व युवराज बॅरिस्टर आप्पासाहेब पंत भेटले. लोकशाहीची राज्यघटना घेतली व एकोणीसशे छत्तीस साली औंध संस्थानमध्ये राजाने पंचायत राज्याची घोषणा केली व निवडणूक जाहीर केली. सन एकोणीसशे छत्तीस ते एकोणीसशे बेचाळीस अशा दोन निवडणुका बाबुराव तात्यांनी प्रचंड बहुमताने जिंकल्या. सर्वांत जास्त मते मिळवून गावात सरपंच झाले. तात्यांचे व बॅरिस्टर आप्पासाहेब पंत यांचे घनिष्ठ ऋणानुबंध होते. आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला महात्मा गांधींची करेंगे या मरेंगे, जिंकू किंवा मरू ही घोषणा झाली. तीन सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीस तासगावचा प्रचंड मोर्चा यशस्वी करण्यात तात्या सहभागी झाले होते. सन एकोणीसशे त्रेचाळीस साली सातारा प्रतिसरकारची स्थापना केली. त्यावेळी तुफान सेनेच्या गावोगावी शाखा उघडल्या. तात्या स्वातंत्र्याच्या बाजूने असल्यामुळे त्यांना व त्यांचा मुल सतरा वर्षांचा मुलगा दत्तात्रय याला अटक करून औंध येथे जेलमध्ये ठेवले होते. एकोणीसशे पंचेचाळीस साली दुसऱ्या ग्रामपंचायतीची घोषणा झाली. एकोणीसशे एकोणपन्नास पन्नासला तिसरी ग्रामपंचायत निवडणूक तात्या लढले आणि जिंकलेही. बाबुराव तात्या हे कुंडलगावचे पंधरा वर्ष सरपंच होते.
ओरिजिनल मटका कुल्फी आणि ती पण कसबा बावड्यातल्या चंबू कुल्फीमध्ये. ओरिजिनल मटका कुल्फीमध्ये ड्रायफ्रुट्स असं भरून असतात आणि खाल्ल्यावरती मस्त आहे टेस्ट. प्युअर मसाले पान कुल्फी खाल्लं की नाही भावा, असं मसाले पान खायची काय गरज नाही, पण मसाले पान कुल्फी खायला या लागते चंबू कुल्फीला. चंबू कुल्फीमध्ये तुम्हाला ड्रायफ्रुट्स, मलाई, चॉकलेट, गुलकंद, स्ट्रॉबेरी, चिक्कू, मँगो, चोकोबार, पान मसाला, सीताफळ, अंजीर आणि मटका कुल्फी ह्या ओरिजिनल फळांच्या फ्लेवरच्या कुल्फ्या तुम्हाला फक्त चंबू कुल्फीमध्येच मिळणार. तर या कुल्फ्या खायला आम्ही आलतो चंबू कुल्फीमध्ये. या कुल्फीमध्ये खवा आणि एसेन्स वापरत नाही, तर प्युअर दुधापासून आणि मलईपासून कुल्फी बनवलेली असते. प्रत्येक कुल्फी बॉक्स पॅकिंगमध्ये असते. यांची ओरिजिनल मटका कुल्फी मी घेतली. मटक्याच्या तळापर्यंत ड्रायफ्रुट्स होतं. प्रत्येक बाईटला तुम्हाला ड्रायफ्रुट्स खायला मिळते आणि याची टेस्ट तर मस्त आहे टेस्ट. या पान मसाला कुल्फीमध्ये कुल्फीसोबत ओरिजिनल पान मसाल्याची टेस्ट मिळते. या ड्रायफ्रुट्स मलाई कुल्फीत तर ड्रायफ्रुट्स आणि मलाई शेवटपर्यंत तुम्हाला मिळणार.
बाबुराव तात्या हे कुंडल गावचे पंधरा वर्षे सरपंच होते. इतकी लोकप्रियता, लोकांचे प्रेम आणि विश्वास तात्यांना मिळालेला होता. सन एकोणीसशे चव्वेचाळीस साली औंध संस्थानचे ते मंत्री झाले. औंध संस्थानच्या घटनेप्रमाणे सरपंचांनी तालुका अध्यक्ष निवडायचा आणि तालुका अध्यक्षांतून मंत्री निवडायचा हा कायदा होता. त्याप्रमाणे मंत्री म्हणून तात्या बहुमताने निवडून आले. एकोणीसशे सत्तेचाळीस साली पंधरा ऑगस्टला भारताला स्वातंत्र्य मिळाले. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली स्वातंत्र्याचा अखेरचा लढा यशस्वी झाला, म्हणून त्यांच्या नावाने एकोणीसशे सत्तेचाळीस साली गांधी शिक्षण संस्था कुंडल या शिक्षण संस्थेची स्थापना आपल्या सहकाऱ्यांसह तात्यांनी केली. याच वेळी क्रांतिसिंह नाना पाटील विद्यार्थी वसतिगृह कुंडल, गरीब मुलांना शिक्षणाची सोय म्हणून बोर्डिंगची स्थापना आपल्या सहकाऱ्यांसह तात्यांनी कुंडलमध्ये केली. सन एकोणीसशे एकोणपन्नास साली औंध संस्थान विलीन झाले. सन एकोणीसशे पस्तीस ते एकोणीसशे साठ या कालावधीत बाबुराव तात्यांनी न्यायदानाचे मोठे काम केले. सन एकोणीसशे एकोणपन्नास साली प्रतिनिधी हायस्कूल कुंडल या नवीन इमारतीचे उद्घाटन औंधचे राजे श्रीमंत बाळासाहेब पंत प्रतिनिधी, युवराज बॅरिस्टर आप्पासाहेब पंत आणि बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर यांच्या शुभ हस्ते केले. औंध संस्थानमध्ये कुंडल गावात व पंचक्रोशीत समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी बाबुराव तात्यांनी अहोरात्र कष्ट घेतले. त्याची पोचपावती लोकांनी त्या त्यावेळी दिलेली आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली महात्मा गांधींचा वध झाला. त्यावेळी औंधच्या राजवाड्याबाहेर कुंडलचे बाबुराव तात्या खुर्ची टाकून सर्व जमावाला पांगवायचे महान कार्य करत होते. चोवीस डिसेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर साली बाबुराव तात्यांनी आपला अखेरचा श्वास क्रांतीची भूमी कुंडल या आपल्या गावीच घेतला. एक पर्व संपले. गांधी पर्वातील महान योद्धा काळाच्या पडद्याआड गेला, परंतु त्यांच्या कार्याच्या रूपाने नवी पिढी सतत त्यांच्या ऋणात राहील यात शंका नाही. धन्यवाद.
सेम ड्रायफ्रूटची पण टेस्ट आणि मलाईची पण टेस्ट लागते.
ही पान मसाला कुल्फी घेतलेली आहे. एक नंबर आहे, खायला या लागते.
म्हणून आता मी मँगो कुल्फी घेतल्या. तर भावानो, कुल्फी तर एक नंबर आहे. तुम्ही पण इथे व्हिजिट करा, एक नंबर.
लग्न समारंभ, वाढदिवस आणि तुमच्या कोणत्याही कार्यक्रमासाठी चंबू कुल्फीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. चंबू कुल्फी एकमेव अशी आहे जिथं कुल्फीमध्ये फ्लेवर वापरला जात नाही, तर ओरिजिनल फळांचा वापर केला जातो. आणि तुम्हाला खायचे असेल तर कसबा बावडा संध्याकाळी आठ ते बारा रोडच्या समोर बरोबर चंबू कुल्फी मिळते.